आगामी वाशिम नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 अ मधून हिंदुराष्ट्र संघाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून परळकर रविकुमार चंद्रकांत यांची घोषणा करण्यात आली आहे. त्यांनी मजबूत संकल्प या घोषवाक्यासह आपले जाहीरनामा सदृश संकल्पपत्र प्रसिद्ध केले आहे. पोस्टरमध्ये जय हिंदुराष्ट्र संघ, धर्म न जात, फक्त मानवतेची बात असा संदेश देत समाजहिताच्या विविध मुद्द्यांना प्राधान्य दिले आहे. उमेदवार परळकर रविकुमार चंद्रकांत यांच्या संकल्पपत्रात भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून समान नागरिकत्व, सुरक्षा, शिक्षण, आरोग्य व सामाजिक न्याय यांचा पुरस्कार करण्यात आला आहे. नागरिकांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्याची त्यांची भूमिका जाहीरनाम्यात स्पष्टपणे अधोरेखित केली आहे. घोषणापत्रातील प्रमुख मुद्दे: भारतीय संविधानाच्या अनुरूप तीन निष्कर्ष मार्ग, सुरक्षा, विकास व स्वाभिमान यांच्या आधारावर नागरिकांकेंद्रित प्रशासन उभारण्याचा संकल्प, गरिबांच्या सर्वांगीण विकासासाठी उपक्रम, अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण, कौशल्य व रोजगार प्रशिक्षण, गरजूंसाठी मोफत गुणवत्तायुक्त वैद्यकीय तपासणी व औषध वितरण, सामाजिक सौहार्द व लोकशाही मूल्यांचे संवर्धन, सर्व धर्म, जाती व संस्कृतीचा समान सन्मान, वंचित घटकांच्या उन्नतीसाठी विशेष कार्यक्रम, शैक्षणिक सुधारणा, सरकारी व खाजगी शिक्षकांना आधुनिक प्रशिक्षण, विद्यार्थ्यांसाठी विशेष अभ्यासक्रम, मार्गदर्शन व शैक्षणिक सुविधा, आरोग्य व पायाभूत सुविधा विकास, 24/7 वैद्यकीय सुविधा, आपत्कालीन सेवा, गर्भवती महिलांसाठी विशेष उपचार, स्वच्छता मोहिमा, रस्ते गटार दुरुस्ती, नवीन पाणी पुरवठा योजना प्राधान्याने, सुरक्षा व्यवस्था व सिव्हिल डिफेन्स प्रकल्प, नागरिक सुरक्षा दल, CCTV व्यवस्था, सौर ऊर्जा प्रकल्प, महिलांसाठी सुरक्षितता उपक्रम, डिजिटल तक्रार निवारण प्रणाली, गृहनिर्माण, पाणीपुरवठा, स्वच्छता व आरोग्यासाठी विशेष यंत्रणा. पोस्टरमध्ये समर्पित सेवाभाव, निशंक निशाणी, नारळ आणि सर्वांगीण विश्वासार्हता असे संदेश परळकर रविकुमार चंद्रकांत यांनी अधोरेखित केले आहेत. प्रभागाचा आदर्श विकास करण्यासाठी नवनवीन योजनांची अंमलबजावणी करण्याचे त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घोषणापत्राची उत्सुकता असून आगामी निवडणुकीत परळकर रविकुमार चंद्रकांत यांच्या संकल्पपत्राचा किती प्रभाव पडतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.